Hagawane कुटु प्रकरणामध्ये आत्तापर्यंत सासरा राजेंद्र, नवरा शशांक, दीर सुशील, ननंद करिश्मा, सासू लता हगवणे या लोकांना अटक झालेली आहे. मात्र अजूनही एक अटक राहिलेली आहे. शस्त्राचा धाक दाखवत ज्याने वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपासून हिरावून घेतलं आणि पाच ते सहा दिवस ते बाळ गायब करण्याचा प्रयत्न केला, त्या Nilesh Chavanला अद्यापही अटक झालेली नाही. ती अटक होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या निमित्ताने ज्या बातम्या सतत वृत्तवाहिन्यांवर दाखवल्या जात आहेत की कालपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ॲक्शन मोडवर, पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर, तर हे असं हंगामी ॲक्शन मोडवर येऊन उपयोग नाही. हा सीझनल ॲक्शन मोड काही कामाचा नाही. तुम्ही जर twenty four by seven action मोडवर असतात तर कदाचित अशा घटनाच घडल्या नसत्या. त्यामुळे पुणे पोलिसांकडून अपेक्षा आहे आम्हाला की अशी वराती मागून घोडे नाचवण्यापेक्षा, सीझनल ॲक्शन मोडवर येण्यापेक्षा ट्वेंटी फोर बाय सेवन आपण ॲक्शन मोडवर राहाल ही आमची अपेक्षा आहे.
beed जिल्ह्यामध्ये आता गुन्हेगारी वाढण्या वाढत चालली आहे, कमी व्हायचे नाव घेत नाहीये. अशा प्रकरणामध्ये पाहिले तर गेले अनेक दिवसापासून पाहिले तर पोलिसांची बदल्याची मागणी केली होती, पण काल अचानक एस पीनं काही पोलीस बदल्याचे अधिकारी बदल्या करण्यात आले, कसं पाहता आपण?
नाही, beed जिल्ह्यातल्या ज्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात, खरं तर beed जिल्ह्यामध्ये पोलिसांचा खांदेपालट व्हावा ही मागणी अनेकांची होती आणि त्यापैकी मी सुद्धा एक आहे. मात्र बदल्या कुणाच्या केल्यात हे जरा पाहावं लागेल, कारण तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करणं म्हणजे बदल्या असू शकत नाहीत. मुळात पोलीस स्टेशन ज्यांच्या ताब्यात असतं ते डिसिजन मेकर असणारे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या किती झालेल्या आहेत हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते बघितल्याशिवाय, ती यादी नीट चेक केल्याशिवाय आपण त्यावर आत्ताच भाष्य करणं उचित ठरणार नाही. हगवणे कुटु प्रकरणामध्ये आत्तापर्यंत सासरा राजेंद्र, नवरा शशांक, दीर सुशील, ननंद करिश्मा, सासू लता हगवणे या लोकांना अटक झालेली आहे. मात्र अजूनही एक अटक राहिलेली आहे. शस्त्राचा धाक दाखवत ज्याने वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपासून हिरावून घेतलं आणि पाच ते सहा दिवस ते बाळ गायब करण्याचा प्रयत्न केला, त्या Nilesh Chavanला अद्यापही अटक झालेली नाही. ती अटक होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या निमित्ताने ज्या बातम्या सतत वृत्तवाहिन्यांवर दाखवल्या जात आहेत की कालपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ॲक्शन मोडवर, पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर, तर हे असं हंगामी ॲक्शन मोडवर येऊन उपयोग नाही. हा सीझनल ॲक्शन मोड काही कामाचा नाही. तुम्ही जर twenty four by seven action मोडवर असतात तर कदाचित अशा घटनाच घडल्या नसत्या. त्यामुळे पुणे पोलिसांकडून अपेक्षा आहे आम्हाला की अशी वराती मागून घोडे नाचवण्यापेक्षा, सीझनल ॲक्शन मोडवर येण्यापेक्षा ट्वेंटी फोर बाय सेवन आपण ॲक्शन मोडवर राहाल ही आमची अपेक्षा आहे.
beed जिल्ह्यामध्ये ताई गुन्हेगारी वाढण्या वाढत चालली आहे, कमी व्हायचे नाव घेत नाहीये. अशा प्रकरणामध्ये पाहिले तर गेले अनेक दिवसापासून पाहिले तर पोलिसांची बदल्याची मागणी केली होती, पण काल अचानक एस पीनं काही पोलीस बदल्याचे अधिकारी बदल्या करण्यात आले, कसं पाहता आपण?
नाही, beed जिल्ह्यातल्या ज्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात, खरं तर beed जिल्ह्यामध्ये पोलिसांचा खांदेपालट व्हावा ही मागणी अनेकांची होती आणि त्यापैकी मी सुद्धा एक आहे. मात्र बदल्या कुणाच्या केल्यात हे जरा पाहावं लागेल, कारण तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करणं म्हणजे बदल्या असू शकत नाहीत. मुळात पोलीस स्टेशन ज्यांच्या ताब्यात असतं ते डिसिजन मेकर असणारे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या किती झालेल्या आहेत हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते बघितल्याशिवाय, ती यादी नीट चेक केल्याशिवाय आपण त्यावर आत्ताच भाष्य करणं उचित ठरणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.